हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एक प्रकारची रानभाजी. रानभाजी म्हणजे हरभऱ्याची म्हणजे चणाची भाजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण एक अगोदर एकत्र घेतले. त्यासाठी आपल्याला हरभऱ्याची भाजी खुडून वाळून केलेला चुरा आणि बेसन, हिरवं मिरचू, लसूण, मसाले, पाणी, हे बघा तेल आणि शेंगदाण्याचं कूट आपण खलबत्त्यात वाटून घेतलेलं आहे, मोठ्या मोठ्या मिक्सरमध्ये नाही, कारण त्यासाठी स्पेशल अशी चव येते त्यामुळे घेतलेलं आहे. हे आहे आपलं साहित्य. परत बघू शकता तुम्ही मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. हरभऱ्याची भाजी हे बघा, त्या झाडाची खुडून शेंडे तेंडे वाळून त्याला काय म्हणतात चुरा केलेला आहे त्याचा, आणि काय सर्व साहित्य घेतलेलं आहे. आणि त्यासाठी आपण नंतर करूया आता भाजीला सुरुवात. सर्वात प्रथम गॅसवर कढई ठेवू आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आपल्याला आता तेल गरम होऊ द्यायचं आहे. आणि सर्वात पहिले तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की चॅनलला नवीन असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, फक्त एवढं करा माझ्यासाठी. आणि आता आपलं झालेलं आहे तेल गरम, तर आहे बघा आपण टाकूया आता मोहरी. त्यानंतर हे बघा मोहरी मी तुम्हाला दाखवली. नंतर टाकूया जिरे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे लसूण. हां, आणि लसूण आपल्याला चांगला कडल्यानंतर आपल्याला हिरवं मिरचू टाकायचं आहे त्याच्यामध्ये. हिरवं मिरचू कच्चं होतं त्याच्यामुळं मी ते त्याला तेलात टाकणार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा एकदम साधी सिंपल आणि भन्नाट अशी चव असलेली भाजी मी बनवलेली आहे, तर नक्की ट्राय करा. तर आता आपण घेऊया हिरवं मिरचू, ग्रीन चिल्ली घेऊया आणि त्याला आपण तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे आपल्याला ते तेलात गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे पाणी. आपल्याला आदन तयार करायचं आहे, बेसनला करतो ना आपण त्या प्रकारे. थोडंसं राहील तर मी टाकलं ते पण त्याच्यात. आता आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये पाणी. आपलं तयार झाले आता, म्हणजे हिरवी मिरची चांगल्या प्रकारे परतलेली आहे. हे घ्या, आपण टाकले यामध्ये पाणी आणि आता आपल्याला टाकायचं आहे त्यानंतर पुढचे पदार्थ नाही काय म्हणतात मसाले. तर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे थोडीशी हळद, बघू शकता तुम्ही, हे बघा हळद थोडीच होती वाटते, त्यामुळे वाटीनच टाकली मी थोडीशी हळद. आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आपल्याला, जे वाटून ठेवलेलं ते पण कच्चे शेंगदाणे होते, भाजलेले नव्हते, त्यामुळे मी त्याला अदनात टाकलं. हे बघा मीठ, शेंगदाण्याच्या आधी आपण टाकले त्यामध्ये मीठ चवीनुसार. आणि आता टाकायचे आपल्याला शेंगदाण्याचे कूट, मोठाड मोठाड वाटलेले, हे बघू शकता तुम्ही, मी काढून घेतलेलं होतं. हे बघा आता आपल्याला या सर्वांना हलवून मिक्स मस्त त्यांची उकळी निघू द्यायची आहे. काय झालं, कॅमेऱ्यावर वाफ येऊन ब्लर होत आहे, थोडंसं समजून घ्या. मला धरता पण येत नाही त्याच्यामुळे थोडंसं, आणि स्टँड पण नाही त्याच्यामुळे प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळं मी जुगाड लावून मोबाईल उभा केला होता कसा तरी. आता आपल्याला येऊ द्यायची आहे त्याला मस्त अशी उकळी. आणि ह्यामध्ये आपल्याला हे बघा हरभऱ्याची चुरा केलेली भाजी आणि बेसन पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता आता आपल्या भाजीला आलेले मस्त प्रकारे अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकलं, कारण मला थोडीशी चव अशी सपक वाटत होती म्हणून मी थोडंसं लाल तिखट टाकलं. आणि आता आपण घेऊया ह्या भाजीला त्यामध्ये टाकून मिक्स केलेले हरभरा म्हणजे चणा डाळीचं पीठ आणि हरभरा भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे एकत्र अशी. कुणाकुणाला माझ्यासारख्या अशा गावठी भाज्या खायला आवडतात नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला फुल सपोर्ट करा ताकी माझं चॅनल लवकरात लवकर सक्सेसफुल होऊ द्या आणि खूप सारे प्रेम द्या तुमचं, बाकी काहीही नको. तर ह्या बघा गाठी झाल्या होत्या त्यामध्ये, त्यामुळे मी व्यवस्थित अशा गाठी मस्त प्रकारे फोडून घेतल्या आणि भाजी मस्त 5-7 मिनिट शिजवून घेतली. तर आपली तयार झालेली आहे मस्त अशी गरगट्टा भाजी. आमच्याकडे याला हाटून भाजी किंवा गरगट्टा भाजी असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा आणि खूप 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 सपोर्ट्स करा. तयार झालेली आहे आपली मस्त अशी गरगट्टा भाजी. ही भाजी ना स्पेशली भाकरीसोबत खायची असते, एकदम भन्नाट आणि एकदम मस्त अशी गावठी चव आणि पौष्टिक पण आहे, मेन म्हणलं तर लागते. तर बघू शकता मी थोडेसे सांड ठेवले कारण ते उतू जाऊ नये म्हणून त्याला शिजवला. आणि हे तयार झालेली आपली भाकरी आणि मस्त अशी गरगट्टा भाजी. तर या सारे जण जेवण करायला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye everyone, have a great day, bye. तुमचा दिवस आनंदात जाओ.